नमस्कार आपण लोह शिंगवेगाव तालुका नांदगाव जिल्हा नाशिक ह्या ठिकाणी काही दिवसापूर्वी आपण मावशीला काही त्रास होता त्यासंबंधी काही प्रोडक्ट दिले होते सनेजचे चे आणि आकाई सोना आणि या ठिकाणी डिटॉक्स नावाचं प्रोडक्ट आहे हे दोन प्रोडक्ट दिले होते नेमकी त्यांना काय रिझल्ट आला हे त्यांच्याकडून जाणून घ्या मावशी नाव सांगा तुमचं ओके गाव लोशिंग लो काय समस्या होती तुम्हाला मला लई समस्या होती म्हणजे असं आधी तर होतीच पित्ताची आल्सरचा आजार सांगितला होता पित्त म्हणता म्हणता झाला होता लई म्हणजे आता दहा पंधरा वर्षाच्या आधीची गोष्ट आहे पण मग असं करीतच राहायचे काही विलास पण मला काही कुठला मिळाला नव्हता खास पण हे औषध घ्यायला लागले तसं म्हणजे सगळंच जी एनर्जी होती ती पण वाढली आजार पण कमी झाले कोणी तुम्हाला मुलांनी आण माझ्या मुलांनी आणले होते माझ्या युट्यूबवरून व्हिडिओ बघितलेले होते यांनी काही रिझल्ट बघितले होते त्यांचे या ठिकाणी करण दराडे सर यांनी प्रोडक्ट दिलं होतं मग प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवायला लागला मला बराच फरक जाणवायला लागला म्हणजे त्वचा आहे ना लटकून गेल्यासारखं खूप आशक्तपणा वाटत होता बरं जेवण जात नव्हतं जेवण जायला लागलं अशक्तपणा कमी वाटायला लागला आता मला जे त्रास होता बाबा तो कमी झाला कमी झाला तुमच्या स्किन मध्ये पण आणि आज सगळ्या आजूबाजूचे पण लोक तुम्हाला चांगली झाली म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी समाधानी बरोबर तर लोकांनी हे वापरायला पाहिजे एकच नंबर वापरलेच पाहिजे तर बघा आमावशाला खूप छान रिझल्ट आहे आता प्रोडक्ट सुरुवात केली सनेज हे नेहमी हेल्थ वेल्थ हॅपीनेस वर काम करते आपण आयुर्वेद प्लस सप्लिमेंट जर अशा क्रॉनिक आजार असतात वेगवेगळे जॉईंट पेन संधिवात ऍसिडिटी बी बीपी शुगर किंवा स्किनचे आजार असेल मूळ व्याधाच्या काय व्याधी असेल तर नक्कीच एकदा आपले सप्लिमेंट वापरून बघा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येणार आहे कारण की आज सगळ्यात मोठा खर्च आपला दवाखान्यात होतोय आणि बऱ्याच अज्ञानामुळे लोकांना आज दवाखान्यामध्ये मोठा खर्च होतोय तर नक्कीच आपली एक छोटीशी जर प्रोडक्ट वापरलं तर मोठा खर्च आपला वाचू शकतो ओके Thank you.